स्वागत आहे. आज आपण शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी यामध्ये विषय गणित आणि पाठ क्रमांक आहे दहा याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर यामध्ये आहे घटक संख्यांवरील क्रिया. आता संख्यांवरील क्रिया तुम्हाला माहितीच आहे, कोणत्या असतात? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. तत्पूर्वी आपण आपण बघितलंय मागच्या व्हिडिओमध्ये वजाबाकी बघितलं, बेरीज वजाबाकी बघितलं. आज आपण बघणार आहोत गुणाकार आणि गुणाकारावरच्या आपण आता क्रिया बघणार आहोत. तर गुणाकार करताना कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, तर ते आधी आपण बघूया. बघा मुलांनो, एकाच संख्येची पुन्हा पुन्हा बेरीज करणे म्हणजेच काय होय, गुणाकार करणे होय. म्हणजे आपण जर गुणाकाराची व्याख्या केली तर गुणाकार म्हणजे काय मग, की एकाच संख्येची आपण पुन्हा पुन्हा बेरीज करायची तर त्याला काय म्हणतात, गुणाकार. आता समजा तुमच्याकडे दोन अधिक चार पेन आहेत, प्रत्येक पेन तुमचा दोन रुपयाला आहे. तुम्ही काय करणार, चार पेनची बेरीज करणार, दोन अधिक दोन अधिक दोन अधिक दोन, म्हणजे तुमचं काय झालं, आठ झाले. पण मग किती वेळा दोन गुणिले जर चार केलं तर काय येतं, तुमचं पटकन उत्तर निघतं. म्हणजेच पुन्हा पुन्हा बेरीज करणे म्हणजेच काय होतं मग, गुणाकार होय. त्याचप्रमाणे तुम्हाला माहित आहेच की एकावरून अनेक वस्तूंची किंमत काढताना आपल्याला काय करावं लागतं, गुणाकार करावा लागतो. आणि यावर आधारित शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अशाच प्रकार प्रकारचे काय विचारले जातात, प्रश्न विचारले जातात. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती घेणार आहोत आणि त्या पद्धतीचे सराव प्रश्न सोडवणार आहोत. तर हे महत्त्वाचे मुद्दे आहेत काही, की गुणाकार करताना सुद्धा काही महत्त्वाचं आहे की त्या गोष्टी तुमचं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता काय लक्षात ठेवायचं की गुणाकार करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, तर कोणती संख्या आणि शून्य, म्हणजे कोणती पण संख्या असेल आणि शून्य यांचा गुणाकार हा शून्यच येतो. बघा पाच गुणिले शून्य केलं शून्यच, एक लाख गुणिले शून्य केलं तरी शून्यच येणार आहे. म्हणजे कोणतीही संख्या असू द्या, त्या संख्येला जर शून्याने गुणलं तर गुणाकार किती येणार आहे, शून्यच. इथे बघा दिलंय दोनशे अठ्ठ्याहत्तर गुणिले शून्य, गुणाकार किती आला, शून्यच आलेला आहे. त्याचप्रमाणे कोणतीही संख्या आणि एक यांचा गुणाकार तीच संख्या असते. तुम्ही चारशे बत्तीस गुणिले एक केलं तर किती येणार आहे, चारशे बत्तीस. म्हणजे कोणत्याही संख्येला तुम्ही एकाने गुणलं तर गुणाकार हा आपला तीच संख्या येते. अजून काही महत्त्वाचे मुद्दे आहेत की संख्यांचा गुणाकार करताना प्रथम एकक स्थानचा गुणाकार करावा.
हा, एकक स्थानचा असेल तर एकक स्थानाला आपल्याला गुणायचंय, नंतर दशक स्थानाला गुणायचं, मग तर शतक स्थानाला, म्हणजे असं आपण उजवीकडून गुणत यायचं आहे. उजवीकडून आपल्याला डावीकडे गुणाकार करायचा आहे. त्यानंतर दशक संख्येने गुणताना आपल्याला काय करायचं आहे की तो अंकांना गुणून दशक संख्ये एवढीच शून्य द्यायची आहेत. म्हणजे दशकाने गुणायचं आहे तर तो आपल्याला एक शून्य द्यायचा, शतकाने गुणायचा आहे तर आपल्याला दोन शून्य द्यायचे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला गुणाकार करायचा आहे. बघा या ठिकाणी दहा गुणिले दोन केलंय तर आपण दहा दुने वीस असं लिहिलं, पण एका शून्याने गुणतोय ना, जेवढ्या शून्याने गुणतो तेवढ्या अंकाला म्हणजे आपण अंकांचा गुणाकार करून घ्यायचा आणि जेवढे शून्य असतील तेवढे शून्य लिहायचे, अशी आपण ट्रिक्स लक्षात घ्यायची आहे. आता इथे बघा दहा गुणिले दोन म्हणजे किती शून्याने गुणतोय, एका शून्याने, म्हणजे बे एकी बे आणि एक शून्य इथे दिलाय. इथे बघा त्रेपन्न गुणिले हजार, हम्म इथे किती शून्य आहेत, तीन शून्य आहेत. तर आधी तुम्ही अंकांचा गुणाकार केला, काय आला त्रेपन्न एक त्रेपन्न आणि किती शून्य ठेवले, तीन शून्य ठेवले, म्हणजेच हजारावर तीन शून्य आहेत म्हणजे त्या संख्येवर पण तीन शून्य आले. इथे बघा चौऱ्याऐंशी गुणिले शंभर म्हणजे शतकाने तुम्ही गुणता आहात तर दोन शून्याने गुणताय म्हणजे इथे अंकांचा गुणाकार चौऱ्याऐंशी आला आणि त्याच्यावर दोन शून्य ठेवले. चाळीस गुणिले सातशे, आता इथे पण तसंच लक्षात ठेवायचं, एकूण किती शून्य आहेत, एक दोन तीन, म्हणजे अंकांचा गुणाकार तुम्ही करून घ्या आधी. सात गुणिले चार सात चौक अठ्ठावीस, इथे मी अठ्ठावीस लिहिला, किती शून्य आहेत, एक दोन तीन, एक दोन तीन, म्हणजे अशा पद्धतीने दहा संख्या किंवा दहाच्या पटीतील संख्यांचा गुणाकार करायचा असेल तर जेवढे शून्य असतील तेवढे ते अंकांवर लिहायचे असतात आणि हा गुणाकार करणं अगदी सोपं आहे. नंतर पुढे काय म्हटलंय की गुण्य, गुणक, गुणाकार हे गुणाकाराचे तीन घटक असतात, बरोबर ना. आपण गुण्य म्हणजे काय की ज्याला गुणतो आहोत त्याला आपण गुण्य म्हणतो, गुणक ज्याने गुणतो आहोत त्याला आपण गुणक म्हणतो आणि आलेल्या उत्तराला आपण काय म्हणतो, गुणाकार म्हणतो. तर हे तीनही घटक महत्वाचे आहेत आणि त्यापैकी कोणते पण दोन घटक दिले नसेल तर आपण ते तिसरा घटक हा काढू शकतो. आता आपण त्यावरचे प्रश्न बघूया. तुम्हाला हे महत्वाचे मुद्दे हे समजलेच आहेत. प्रश्न काय दिलाय वाचा बरं. आता काय दिलंय, तीन हजार सहाशे बावन्न गुणिले अडोतीस. आपल्याला काय करायचंय, गुणाकार करायचा आहे. आता तुम्ही लहानपणापासून तर गुणाकार शिकत आला आहात, पहिलीपासून गुणाकार, बरोबर आहे ना. आता तुम्ही पाचवीला गेला आहात, ते गुणाकार तुम्हाला कधी जमेल, ज्यावेळेस तुमचे पाढे पाठ असतील. तुमचे दोनापासून तर तीसापर्यंत जर पाढे पाठ असतील तर गुणाकार करणं अगदी सोपं जाणार आहे. संख्या लिहून घ्या, काय दिली आहे, तीन हजार सहाशे बावन्न गुणिले आपल्याला अडोतीस, अडोतीसने गुणायचंय. आता हा गुणाकार करताना आपण काय करायचं की एकक स्थानाला आधी आठाने गुणून घ्यायचं, त्यानंतर मग दशक स्थानचा अंक गुणत असताना आपल्याला शून्य द्यायचा आहे. आठाचा गुणाकार आठाचा पाढा आला पाहिजे. बोला बरं, आठ दुने सोळा, सहा आपण मनात धरा नाही तर इकडे आपण हातच्याला द्या.
आठ दुने सोळा, एक दिला इकडे, आठा पंचे चाळीस, चाळीस आणि एक किती झाले एक्केचाळीस, एक आणि चार आला हच्चाला. दशक स्थानचा अंक आपण काय करतो, हच्चा देत असतो. आठ सक अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळीस आणि चार किती झाले बावन्न. आपण दोन इथे लिहिला आणि पाच काय दिला आपण हच्चाला दिलेला आहे. आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि पाच किती झाले एकोणतीस. आता तीनाने गुणताना आपल्याला काय करायचं आहे, एकक स्थानच्या अंकावर इथे शून्य द्यायचा आहे तो तीनाचा आणि नंतर मग तीनाने गुणायला सुरुवात करायचं. तीन दुने सहा, तीना पाचा पंधरा, पाच एक हच्चाला, तीन सक अठरा आणि हा एक एकोणावीस, एक पुन्हा हच्चाला, तीन त्रिक नऊ आणि एक दहा. हच्चा मिळवायचं लक्षात ठेवायचं की तुम्ही साईडला लिहिला असेल तर किंवा मनात धरला असेल तर तो त्याच्यामध्ये अधिक करायचा असतो. आता यांची काय करायची, बेरीज करायची. सहा अधिक शून्य सहा, सहा आणि एक सात, पाच आणि दोन सात, नऊ आणि नऊ अठरा, आठ एक हच्चाला, दोन आणि अधिक एक तीन झाले आणि हा एक असाच आला. म्हणजे संख्या काय झालेली आहे एक लाख अडोतीस हजार आहे का अशी संख्या सातशे शहात्तर, एक लाख अडोतीस हजार सहाशे चौसष्ट आहे नाही, अडोतीस सातशे सदुसष्ट नाही, सातशे शहात्तर आहे ना आपली, एक लाख अडोतीस हजार सातशे शहात्तर म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे काय झालं आपलं अचूक असं उत्तर झालं. आपण अशा पद्धतीने काय केलेलं आहे, गुणाकार याचा केलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला तीन अंकी संख्येचा गुणाकार करायचा आहे. तर गुणाकार करताना आपल्याला संख्या लिहून घ्यायची. संख्या लिहित असताना बघा आपण लिहून घेऊ पुन्हा संख्या आठ हजार सातशे ब्याण्णव गुणिले चारशे एकोणसत्तर. आता हा गुणाकार सर करत असताना आपल्याला पाडा पाडा येणं गरजेचं आहे. नवाचा, सहाचा, चाराचा पाडा येणं गरजेचं आहे. चारशे एकोणसत्तर बरोबर संख्या लिहिली ना आपण. आता नवाने आधी गुणायचं, नंतर सहाने मग चाराने. करा बरं आता पटकन. नऊ दुने अठरा, आठ एक हच्चाला, नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि एक ब्याऐंशी, दोन आठ हच्चाला, नमी साते त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि आठ किती झाले सांगा बरं. त्रेसष्ट आणि आठ एकाहत्तर, एक सात हच्चाला, नमी आठे बहात्तर, बहात्तर आणि सात किती झाले एकोणऐंशी, म्हणजे एकोणऐंशी हजार एकशे अठ्ठावीस बरोबर आहे ना. नमी आठे बहात्तर, बहात्तर बहात्तर मध्ये सात मिळवले झाले एकोणऐंशी. आता आपण सहाने गुणून घ्यायचंय, इथे शून्य दिला, सहा दुने बारा, दोन एक हच्चाला, सहा नऊ नमसक चोपन्न, चोपन्न आणि एक पंचावन्न, पाच पुन्हा पाच आपल्याला काय झालंय आपण हच्चाला दिला आहे. अं, सहा इन साते बेचाळ, सहाचा पाड्यात सात येतो ना, सहा इन साते बेचाळ, बेचाळीस आणि पाच किती झाले सत्तेचाळ, सात आणि आपला चार आपण काय केलंय हच्चाला दिलेला आहे. नमी आठे बहात्तर, सॉरी नवी आठे नाही, सहाने गुणायचं आहे ना, सहा साई आठे अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळीस आणि चार किती झाले? बावन्न झालेले आहेत. किती झाले? बावन्न. सहाचा गुणाकार करतोय ना आपण, साई आठे अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न. आता पुढची आपल्याला संख्या काय आहे? चार. मग आपण दोन शून्य घेऊन घ्यायचं, कारण इथे शतकाने गुणतो आहोत म्हणून इथे दोन शून्य आले. चाराचा गुणाकार करा, चार दुने आठ, चार नऊ छत्तीस, सहा तीन हजारला, चार साते अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस झाले, एक इथे तीन पुन्हा हच्च्याला आला आहे, चारी आठे बत्तीस, बत्तीस आणि तीन झाले पस्तीस. आता यांची बेरीज करा बरं, आठ दोन अधिक दोन चार, पाच अधिक एक सहा, सहा आणि आठ किती झाले? चौदा, चार एक हच्च्याला नऊ आणि सहा किंवा इथे सहा अधिक एक सात झाले, सात आणि सात चौदा, चौदा आणि नऊ किती झाले? तेवीस झाले, तीन दोन हच्च्याला दिले, सात दोन नऊ, नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, दोन एक हच्च्याला, पाच आणि पाच एक दहा आणि एक अकरा, एक आणि एक हच्च्याला आणि इथे झाला तीन अधिक एक चार, एक्केचाळीस लाख तेवीस हजार चारशे अठ्ठेचाळीस. आलंय का एक्केचाळीस लाख तेवीस हजार चारशे अठ्ठेचाळीस? बघा पर्याय क्रमांक एक हे काय झालं आपलं अचूक उत्तर झालं. इथे ते पाचशे अठ्ठेचाळीसच आहे, एक्केचाळीस हजार तेवीस चारशे अठ्ठेचाळीस आहे, इथे पाचशे दिलं होतं, इथे पण चुकलेलं आहे, हा पण चुकलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे काय झालं आपलं अचूक असं उत्तर झालं. अशा पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे. गुणाकारामध्ये तुम्हाला हातच्या हा त्याच्यात मिळवणं महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, तरच तुम्ही ते गुणाकाराची प्रत्येक स्टेप ही सोडवू शकता.